पालकांनो, मुलांचा टॉपर होण्यासाठीचा माइंडसेट कसा तयार करता येईल या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. आपली मुलं वर्गात पहिल्या पाचात तरी यावी असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. मुलं हुशार असली की ह्या अपेक्षा पूर्ण होणं सोपं जातं, पण ससा कासवाच्या गोष्टीप्रमाणे सातत्यपूर्ण प्रयत्न हे सुद्धा कधीकधी अधिक परिणामकारक ठरतात. तसंच हार्डवर्कपेक्षा मुलांचा स्मार्ट स्टडी किंवा स्मार्ट स्टडीचं टेक्निक हे जास्त उपयोगी ठरतं. आपल्याला जर मुलांचा माइंडसेट हा फिक्स माइंडसेट न करता तो ग्रोथ माइंडसेट म्हणजेच टॉपरचा माइंडसेट तयार करायचा असेल तर त्यासाठी आपण असं बघू शकतो की काही शाळांमधले शिक्षक तर काही पालक जे सुजाण असतात ते सुद्धा हे जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. मूल हुशार असलं तर चांगलंच आहे, पण मूल अगदी खूप तीव्र बुद्धिमत्ता असलेलं किंवा कुशाग्र बुद्धिमत्ता असलेलं नसलं तरीही आपण त्याचा टॉपरचा माइंडसेट कसा घडवू शकतो? तर पहिल्यांदा हे समजून घेऊया की टॉपरचा माइंडसेट बनवणं किंवा तयार करणं म्हणजे फक्त जास्त गुण मिळवणं किंवा ते मिळवायला लावणं असं नाही, तर त्याच्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे मनामध्ये शिकण्याची आवड निर्माण करणं, आत्मविश्वास निर्माण करणं, त्यात सातत्य निर्माण करणं हे असतं. पहा, मुलं चुका करतात, ते अगदी नॅचरल आहे, स्वाभाविक आहे. पण आपण जर मुलांना दरवेळेला चुकांबाबत खूप आरडाओरडा करत असू तर मुलं नवीन चॅलेंजेस घ्यायला घाबरतात. पण जेव्हा त्यांना आपण असं सांगतो की चुका होणं हे अगदी नॅचरल आहे, सगळ्यांकडनं त्या होत असतात, परंतु त्यातून मी काय चूक केली आणि पुढच्या वेळेला ती चूक मला करायची नाही आहे, एक नवीन संधी घ्यायची आहे, नवीन शिकण्याची संधी घ्यायची, हे जर मुलांना तुम्ही सांगितलं तर मुलं मग घाबरणार नाहीत. चुकलं तरी आपल्याला दुरुस्त करता येतं, चुकांमधून काही नवं शिकता येतं असं वाटायला लागतं. नाहीतर मुलं आपण चुकू या भीतीमुळे काय होतं, हातच लावायला तयार होत नाही, नवीन गोष्टी करायलाच तयार होत नाही. पण आपण जर ही भीतीच त्यांच्या मनातून घालवून टाकली की चुकलास हरकत नाही, पण जी चूक तू केली आहेस त्यातून काही नवं शिकायला हवं आहे, तर मग मुलं या भीतीतून बाहेर पडतात आणि नव्या गोष्टी शिकायला लागतात. मुलांना रोज थोडा थोडा अभ्यास करायची सवय लावा. परीक्षेच्या 15 दिवस आधी अभ्यास करण्याची जर सवय असली तर ती सवय घातक ठरू शकते. त्यापेक्षा रोज नियमित अभ्यास, रोज उजळणी किंवा आपण ज्याला सराव म्हणतो, रिव्हिजन म्हणतो ती, आणि मैदानी खेळ यांचा छान समतोल जर असला तर ती दिनचर्या मुलांसाठी खूप उपयोगाची ठरेल.
तुमच्या मुलांचा माइंडसेट जर का टॉपरचा करायचा असेल तर फक्त पाठांतर करायला लावू नका. त्यांना प्रश्न विचारायला, स्वतःच्या शब्दात उत्तर लिहायला, सांगायला आणि नोट्स काढायला प्रवृत्त करा. विशेषतः गणित आणि सायन्स हे विषय असे आहेत की याच्यात पाठांतर कामाला येत नाही, ते समजून घ्यावं लागतं. काही भाग सायन्समधला किंवा सूत्र आणि फॉर्म्युलांचा आपल्याला निश्चितपणे पाठ करावा लागतो, पण त्यामध्ये ना समजून घेणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मुलांचं जर तुमच्या आरोग्य चांगलं राहिलं, त्यांची झोप पुरेशी झाली, सकस आहार मिळाला, खेळासाठी वेळ दिला तर त्यांची एकाग्रता छान तयार होते आणि मग ते टॉपर बनायला कुठल्याही प्रकारची आडकाठी येत नाही. आपल्याला मुलांना भावनिक आधार देणं देखील गरजेचं आहे. जर तुमचं मूल अपयशी झालं तर त्याच्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे, त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, त्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं पाहिजे. म्हणजे मग तुमची मुलं स्वावलंबी बनतील आणि ते घाबरणार नाहीत. मुलांना आतून जी प्रेरणा मिळायला पाहिजे, जी चिकाटी त्यांची असेल, त्यांचं कुतूहल वाढवलं तर त्यांचा माइंडसेट हा टॉपरचा बनवता येतो. आणखी काही 2-3 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या की हुशारीचं कौतुक करताना त्याच्या कठोर परिश्रमाचीही स्तुती करा. त्याच्या डेडिकेशनबद्दलसुद्धा तुम्हाला किती अभिमान वाटतो ते जरूर मुलाला सांगा. मुलांना हे शिकवा की जर त्यांनी अजून थोडा प्रयत्न केला तर निश्चितपणे यश मिळू शकतं. आणि अजूनपर्यंत जर काही उल्लेखनीय केलं नसलं तरी अजूनही संधी आहे, वेळ गेलेली नाही आहे. प्रॉब्लेम्स आले तर माघार न घेता त्याला भीड, त्या आव्हानासमोर उभा राहा आणि उत्तर शोध हे सांगायला हवं आहे. मुलांच्या कुतूहलाला, त्यांच्या जिज्ञासेला प्रोत्साहन द्यायला हवं आहे. पाठ्यपुस्तकापलीकडे जाऊन नव्या गोष्टींचा शोध घ्यायला त्यांना प्रवृत्त करायला हवं. तुम्हाला जर तुमच्या मुलांचा माइंडसेट हा फिक्स माइंडसेट न करता ग्रोथ माइंडसेटकडे न्यायचा असेल, म्हणजेच टॉपर्स बनवायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाची गुरुकिल्ली काय आहे तर मुलाला स्वतःमध्ये असणाऱ्या क्षमतांना ओळखायला, त्याच्यावर विश्वास ठेवायला आणि त्या पद्धतीने काम करायला तुम्ही शिकवा. येणाऱ्या आव्हानांना, चॅलेंजेसना संधी म्हणून घ्यायला शिकवा. अपयश आलं तरी त्यालाही एक अनुभव म्हणून कसं पाहायचं असतं ती दृष्टी द्या. विशिष्ट क्षेत्रामध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी, सुधारणा करण्यासाठी सतत प्रयत्न करायला लावा. कोणी तुमच्यावर टीका करत असलं तरी त्यातून धडा घ्या हे मुलांना सांगा. पालकांनो, या काही महत्त्वाच्या गोष्टी तुमचं मूल अगदी सामान्य बुद्धिमत्तेचं असलं तरी सातत्यपूर्ण प्रयत्न, स्वतःच्या मधल्या क्षमता ओळखणं, आव्हानांना संधी म्हणून पाहणं, अपयशातून धडा घेणं, हे सगळं जर मुलांना पाहण्याची, समजून घेण्याची दृष्टी तुम्ही दिलीत तर तुमचंही मूल नक्कीच त्या त्या क्षेत्रामध्ये टॉपर बनेल. निरीक्षण, ऑब्झर्वेशन हे जरूर त्यांना करायला लावा. धन्यवाद.